राज्यातल्या सर्व कारागृहातील महिला कैद्यांसाठी कौशल्य विकास कार्यक्रम राबवणार असल्याचं महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी म्हटलंय. शिवण, हस्तकला आणि विविध प्रकारच्या गृह उद्योगांसाठी आवश्यक प्रशिक्षण देणार असल्याचं रहाटकर यांनी सांगितलं. ठाण्यातल्या मध्यवर्ती कारागृहातील कैद्यांना राखी बांधण्यासाठी त्या आल्या होत्या. यावेळी त्यांनी कैद्यांच्या समस्याही जाणून घेतल्या. शनिवारी मुंबईच्या सीएसटी रेल्वे स्थानकातून चोरीला गेलेल्या दोन वर्षाच्या मुलीचा अठ्ठेचाळीस तासात पोलिसांनी शोध घेतलाय. दोन वर्षाची वैष्णवी आता पुन्हा एकदा आईवडिलांकडे गेली आहे. सीसीटीव्हीच्या आधारे चोरी दाम्पत्य विजय बसवंत आणि विजया बसवंतला पोलिसांनी अटक केली आहे. नवी मुंबईतील पनवेलच्या वडघरगाव परिसरातून पोलिसांनी मुलीसह या मुलांची चोरी करणाऱ्या दाम्पत्याला ताब्यात घेतलंय. शनिवारी सीएसटी रेल्वे स्थानकात चिमुकल्या वैष्णवीच्या आईला झोप लागल्याचं पाहून चोरट्या दाम्पत्यानं वैष्णवीला घेऊन पळ काढला. पुण्यात दोन हजार बारा मध्ये घडलेल्या तिहेरी हत्याकांड प्रकरणी विश्वजित मसलकरला सत्र न्यायालयानं फाशीची शिक्षा सुनावली आहे. अनैतिक संबंधात अडथळा बनू नये यासाठी आई, पत्नी आणि दोन वर्षाच्या मुलीची विश्वजितनं निर्घृणपणे हत्या केली होती. त्यानंतर चोरीच्या उद्देशानं ही हत्या झाल्याचा बनाव करत विश्वजितनं पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी मोठ्या शिताफीनं सीसीटीव्हीच्या आधारे तपास करत विश्वजित विरोधात सर्व पुरावे गोळा करून त्याचा गुन्हा सिद्ध केला. अखेर त्याला सत्र न्यायालयानं फाशीची शिक्षा सुनावली आहे. दरोडेखोर भाऊ सुधारत नसल्याच्या रागातून लहान भावानं मोठ्या भावाची निर्घृण हत्या केली आहे. नागपुरातल्या बाळाभाऊ पेठ परिसरात ही घटना घडली आहे. रुपेश शाहू असं मृताचं नाव आहे. सत्तावीस ऑगस्ट रोजी रुपेशनं भाऊ सचिनकडे दुचाकी मागितली. रुपेश पुन्हा चोरीला जात असल्याचा संशय सचिनला आला. त्यानं रुपेशला थांबवण्याचा प्रयत्न केला. त्यातूनच सचिन आणि रुपेश यांच्यात वाद सुरू झाला. गुन्हेगारी भावाला वैतागलेल्या सचिननं रुपेशला लाकडी दंडुक्यानं मारहाण केली. त्यामध्ये रुपेश जखमी झाला. त्यानंतर सचिननं जखमी भावाला जीपमध्ये घातलं आणि नागपूरच्या बाहेर कामठी परिसरात नेत कालव्यात फेकून दिलं. दोन दिवसांनी रुपेशचा मृतदेह पाण्यावर तरंगू लागला. त्यावेळी हा सगळा प्रकार उघडकीस आला. दारूच्या व्यसनाला वैतागून तरुणानं वडिलांची हत्या केल्याची घटना ठाणे जिल्ह्यातल्या कळव्यातल्या अशोकनगर भागात घडली आहे. विष्णू झेंडे असं आरोपीचं नाव असून त्यानं आजी आणि काकांनाही मारहाण केली आहे. यामध्ये विष्णूच्या वडिलांचा जागीच मृत्यू झालाय. वडील नेहमी दारू पिऊन आईला शिवीगाळ करत असत, त्यामुळे आपण वडिलांची हत्या केल्याची कबुली विष्णू झेंडेनं दिली आहे. हातावर पोट असलेल्या झेंडे कुटुंबातील कमावणाऱ्या व्यक्तीची हत्या झाली आहे, तर मुलगा तुरुंगात जाणार आहे. त्यामुळे झेंडे कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे.
मुंबईतल्या अंबोलीत दिवसाढवळ्या एका माजी महिला पत्रकाराच्या घरी चोरी केल्याची घटना घडली आहे. कुरिअर बॉय बनून घरात शिरलेल्या दोन चोरट्यांनी या महिलेला आणि तिच्या कुटुंबियांना घरातच डांबून ठेवलं, त्यांना मारहाण केली आणि तीस हजारांची रक्कम लुटली. दरम्यान महिलेच्या ड्रायव्हरनं सतर्कता दाखवून याबद्दल पोलिसांना माहिती दिली. त्यामुळे वेळेत पोहोचलेल्या पोलिसांनी एकाला अटक केली, तर एक जण पळून गेला. भर दुपारी घडलेल्या या घटनेनं परिसरात चांगलीच खळबळ उडाली. नागपूरमध्ये अवघ्या बारा तासात काल तीन वेगवेगळ्या अपघातांमध्ये तीन जणांचा मृत्यू झालाय. माळगीनगर चौकात देवानंद चौधरी आणि त्यांच्या पत्नी कुंदा चौधरी दुचाकीनं जात असताना त्यांना ट्रकनं धडक मारली. या दुर्घटनेत कुंदा यांचा मृत्यू झाला. दुसरी घटना शिवाजीनगर उद्यानाच्या समोर घडली. या ठिकाणी मरका मडवी या व्यक्तीला ट्रकनं धडक दिली, त्यात त्यांचा मृत्यू झाला. तर तिसऱ्या घटनेत स्कूटीवरून जाणाऱ्या शिल्पा बोरटकर यांचा दुचाकीवरून जाताना तोल गेला आणि त्या ट्रक खाली चिरडल्या गेल्या. या तीनही प्रकरणात ट्रक चालकांना अटक केली असली तरी पोलिसांचं दुर्लक्ष नागपूरकरांच्या जीवावर उठलंय. दोन टवाळखोरांच्या छेडखानीला कंटाळून एका शाळकरी मुलीनं आत्महत्येचं टोकाचं पाऊल उचललंय. नाशिक जवळच्या सिन्नरमध्ये ही घटना घडली आहे. पायल सोळंकी असं आत्महत्या केलेल्या मुलीचं नाव असून या प्रकरणी सिन्नर पोलिसांनी दोन युवकांना अटक केली आहे. पंधरा वर्षाच्या पायलला तिच्याच गल्लीत राहणारे दोन युवक रोहित पाचिल आणि नागेश गोसावी हे छेडायचे. याची तक्रार तिनं घरच्यांकडे केली, मात्र त्रास सुरूच राहिल्यानं अखेर पायलनं गळफास लावून आत्महत्या केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या वसगडे गावात औबा धनगर या व्यक्तीनं आपल्या दोन लहान मुलांना गळफास लावून नंतर स्वतः आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. पत्नी आजारी असल्यानं त्याने तिला घरी पाठवलं होतं. काल दुपारी त्यांनी दहा वर्षाचा मुलगा आणि आठ वर्षाच्या मुलीला गळफास लावून मारलं. त्यानंतर दुसऱ्या खोलीत जाऊन स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेची नोंद गांधीनगर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. वसईत एका महिलेचा दगडानं ठेचून हत्या केलेला छिन्न विच्छिन्न अवस्थेतला मृतदेह सापडलाय. या मृतदेह शेजारी एका दोन तीन दिवसांपूर्वी जन्मलेलं बाळ देखील सापडलंय. वालीव पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतलाय. या बाळाला खाजगी उपचारासाठी पाठवण्यात आले. या महिलेचं वय अंदाजे वीस ते पंचवीस वर्ष आहे. परिसरातील नागरिकांना बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकू आल्यानंतर हा सगळा प्रकार उघड झालाय.